4.5 महिन्याच्या अखंड आंदोलनानंतर मराठा समाजास राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मागण्याचे अध्यादेश हातात देऊन पूर्ण केले. यावरून राज्यात मराठा समाजाचा एकच जल्लोष सुरू असताना दुसरीकडे त्यांच्या मूळ गावी मातुरी येथे देखील मोठ्या प्रमाणावर जल्लोष सुरू आहे. मनोज यांनी समाजाला हक्काचे आरक्षण मिळवून देण्यासाठी घरादाराला वाऱ्यावर सोडून अहोरात्र लढाई लढल्याची भावना त्यांच्या मातोश्री प्रभावती जरांगे पाटील यांनी आपला बळीराजाशी बोलताना व्यक्त केल्या. हे सांगत असताना त्यांचा ऊर भरून आल्याचे दिसले.
हा, लहानपणीपासून जसं तिसरीला गेल्या का शाळामध्ये 15 ऑगस्ट बघितलं का त्यांच्या ते डोक्यात बसलं आणि मग ते तसेच झेंडे खुशीत राहिले.
कसं वाटतंय आज?
आज आनंद वाटतो, आसरू येत. कशाने येते असू की ते पहिला पहिल त्यांनी उपोषण केलं सागरच्या पुलाच्या खालून गंगामध्ये, पाण्यामध्ये, पावसामध्ये. त्याचा मग आसू येते ना. पहिलं वनात झाल्याला लेकरं बाळ सारे टाकून दिले. आज 7 महिने उपोषणाला झालेत ना. आणि त्यांनी उंबऱ्याला असा पाय लावला नाही, लेकराकडे बघितलं नाही, जेवणाकडे बघितलं नाही, जेवणाची कदर केली नाही. ते जेवले सुद्धा नाही तर भरपूर.
आनंद केला साजरा.
आणि साऱ्या जगाला त्यांनी महाराष्ट्राचं पुण्य केलं, सारं सारं आरक्षण घेतलं.
समाधानी आहेत का आज?
आज समाधानी आहेत.